हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुंदर अशी छोटीशी मिनी पर्स कशी विणायची हे शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट विणायला होते. दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही विणू शकता आणि खूप छोटे छोटे कलर लागतात. इथे पाहू शकता मी किती छोटे छोटे कलर घेतलेले आहेत. आणि आपल्याला एक तेरा नंबरचा क्रोशा लागणार आहे आणि कात्री. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग बनवायची आहे आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर इथे आपल्याला तीन साकळ्या घ्यायच्या आहेत. तीन साकळ्या घेतल्यानंतर तिथे आपल्याला आणखी दोन खांब टाकायचे आहेत. तीन साकळ्याचा एक खांब आणि दुसरे दोन खांब, म्हणजे टोटल आपले तीन खांब तयार होतील. तर तीन खांब झाल्यानंतर दोन साकळ्या घ्यायच्या, परत तीन खांब घालायचे, तीन खांब दोन साकळ्या, तीन खांब दोन साकळ्या असं आपल्याला चार वेळेस करायचं आहे, म्हणजे आपला चौकोन तयार होईल. तर ही छोटीशी पर्स तुम्ही लहान मुलीसाठी बनवू शकता किंवा कॉईन ठेवण्यासाठी सुद्धा बनवू शकता, किंवा जर तुम्ही एखादी बाहुली विणली असेल तर त्या बाहुलीच्या हातात देण्यासाठी सुद्धा तुम्ही शो म्हणून सुद्धा विणू शकता, किंवा ह्या छोट्या मिनी पर्सचं तुम्ही किचन बनवू शकता. याचे भरपूर सारे उपयोग आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही करू शकता. आणि याच्यातून जर तुम्हाला मोठी पर्स बनवायची असेल तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. तर तीन तीन खांब झाल्यानंतर आपल्याला दोन दोन साकळ्या घ्यायच्या, असं आपल्याला चार वेळेस विणायचं आहे. दोन आणि तीन. तर हे चार वेळेस मी विणून घेतलेलं आहे. आता शेवटी काय करायचं आहे, परत दोन साकळ्या घ्यायच्या, एक आणि दोन, आणि हे मॅजिक रिंग पूर्ण ओढून घ्यायची आहे. आणि ज्या आपण तीन साकळ्या घेतल्या होत्या, एक दोन आणि तीन, ह्या तिसऱ्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचा आहे आणि हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी धागे कट करून घेतलेले आहेत. हे धागे नंतर आपण हायर करणार आहोत. तर आता काय करायचं आहे, आपल्याला दुसऱ्या कलरची लोकर घ्यायची आहे. हो तर तुम्ही एका कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. एक दोन तीन, तीन साकळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता काय करायचं आहे, ज्या दोन साखळीचा गॅप होता तिथे आपल्याला काय करायचं आहे, तीन खांब दोन साकळ्या आणि परत तिथेच तीन खांब घालायचे. एक दोन आणि तीन. परत आता आपल्याला एकच साखळी घ्यायची आहे आणि परत पुढच्या ह्या दोन साखळीच्या गॅपमध्ये परत आपल्याला तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब असं विणायचं आहे. दोन आणि तीन, परत एक साखळी सॉरी दोन साखळ्या आणि परत तिथेच तीन खांब. आणि सोबत हे धागेसुद्धा आपल्याला हायर करत जायचं आहे, जेणेकरून आपल्याला एक्स्ट्रा मेहनत लागणार नाही हायर करण्यासाठी. आणि ह्या लूपमध्ये जाण्यासाठी एक चेन घ्यायची. परत पुढच्या लूपमध्ये सुद्धा आपल्याला तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब असं करायचं आहे. तर ही प्रोसेस आपण चार वेळेस रिपीट रिपीट करणार आहोत. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे मी चार वेळेस कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत एक साखळी घ्यायची आहे आणि ज्या तीन साखळ्या घेतल्या होत्या तिथे एक स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आपल्याला आणि एक्स्ट्राचा धागा परत कट करायचा आहे. कट केल्यानंतर हा धागा आपल्याला हायर करून घ्यायचा आहे. तर असेच जर तुम्हाला मोठी पर्स बनवायची असेल तर हे जे कॉर्नर आहेत याच्यामध्ये तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब असंच ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये जो हा गॅप आहे याच्यामध्ये तीन खांब घालायचे आहेत आणि साईडने एक एक साखळी घ्यायची आहे. म्हणजे तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब झाल्यानंतर एक साखळी घ्यायची आणि इथे तीन खांब घालायचे, परत एक साखळी घ्यायची आणि याच्यामध्ये तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये हे दोन गॅप तयार होतात. दोन गॅपमध्ये मग दुसऱ्या राऊंडमध्ये परत आपल्याला तीन तीन खांब घालायचे, तर तिसऱ्या राऊंडमध्ये परत तीन गॅप तयार होतात. असंच आपलं हा जो चौकोन आहे हा वाढत जातो. जर तुम्हाला मोठी जर पर्स बनवायची आहे असेल तर या पद्धतीने हा चौकोन वाढवत जायचा आणि प्रत्येक राऊंडमध्ये तुम्ही वेगवेगळा कलरसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे पाहू शकता इथे मी दोन चौकोन कंप्लीट करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला मोठी हवे असेल तर तीन चार राऊंडमध्ये सुद्धा असे तुम्ही चौकोन कंप्लीट करू शकता. आणि जर डिझाईन जर दुसरी आवडत असेल तर माझ्या चॅनलवर भरपूर चौकोनाचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते नक्की चेक करा आणि तो चौकोन बनवून याच पद्धतीने पर्स बनवा. तर आपल्याला काय करायचं आहे, ही सोयीची साईड वरच्या साईडने ठेवायची आहे आणि जे उलटी साईड आहे ती आतल्या साईडने. दरवेळेस शिवताना आपण उलटी साईड वरच्या साईडने ठेवतो, यावेळेस तसं करायचं नाही. आणि कोणत्याही एका कॉर्नरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या कलरचा धागा अटॅच करायचा आहे. आणि अटॅच केल्यानंतर इथे मी दोन साखळ्या घेतल्या. दोन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर इथे आपल्याला दोन मुके खांब घालायचे आहेत ह्या गॅपमध्ये. आता याच्या पुढच्या प्रत्येक खांबावर काय करायचं आहे आपल्याला, कुठेही स्किप न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. तर मी इथपर्यंत एक एक खांब घालून घेते ह्या गॅपपर्यंत. तर पाहू शकता इथपर्यंत मी एक एक खांब घालून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या गॅपमध्ये चार मुके खांब घालून घ्यायचे आहेत दोन साखळीच्या गॅपमध्ये. एक, दोन, तीन आणि चार. चार मुके खांब घातल्यावर परत ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालून ह्या पुढच्या गॅपमध्ये यायचं आहे. तर इथपर्यंत मी घालून घेते. तर इथपर्यंत मी मुके खांब घातलेले आहेत. आता परत हा जो गॅप आहे इथे आपल्याला परत चार मुके खांब घालायचे आहेत. तर कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, खूप सुंदर दिसते. कॅमेऱ्यामध्ये तेवढं व्यवस्थित दिसत नाही, पण रिअलमध्ये खूपच सुंदर ही छोटीशी पर्स दिसत आहे. आता परत इथपर्यंत आपल्याला खांबावर खांब घालायचा आहे. आता हे शेवटच्या गॅपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन मुके खांब घालायचे आहे. जसं आपण सुरुवातीच्या गॅपमध्ये सुद्धा दोन घातले होते. आता काय करायचं आहे, पंधरा ते वीस चेन घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर एकदा मोजून पाहायचं, याच्यापेक्षा थोडं मोठं हवं असेल तर आणखीन आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे टोटल मी इथे वीस चेन घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हा जो पुढचा पहिला खांब आहे याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करायचा आहे. तर हे पाहू शकता सुंदर अशी आपली मिनी पर्स तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.